नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला आजचा नवीन ब्लॉग खूप खास असणार आहे, कारण आपण चाललो आहे एका दोन दिवसाच्या ट्रिपला. तर माझी पूर्ण पॅकिंग पूर्ण तयारी झालेली आहे. आपण भेटू रात्री ठीक सात वाजता आपल्या ठिकाणावर. तोपर्यंत काळजी घ्या.
तर मित्रांनो, ही आहे आपली बस आणि आपण कुर्ला या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
स्वामी समर्थ आला ओ अक्कलकोट आला, समर्थ आला ओ अक्कलकोट वाला.
माया दोनगडीची पोकळ माया नाही कामाची, पोकळ माया नाही कामाची, पोकळ माया नाही कामाची. लय झाली रे चैन दिवांची, करतू सेवा दिगंबराची, करतू सेवा दिगंबराची, करतू सेवा दिगंबराची. अनदानी ठेवलं ऐकून घे तू माझ्या शब्दाला, आणि गेलं ऐकून घे तू माझ्या शब्दाला.
तर गाईस, आपण इथे पोहोचलेलो आहे. नाश्ता जेवायचा आता. चला सर, जरा जेवूया, कारण गाडीमध्ये जेवण आहे. तर आपण ते गाडीत जेवण करू आणि दाखवतो आम्ही काय काय आणलंय जेवायला. हा माझा भाऊ आहे आणि उद्या खूप धमाल येणार आहे, मजा येणार आहे.
आणि उद्या उद्या खूप धमाल हॉल आपलं हॉटेल हॉटेलमध्ये जेवण आहे. आणि इथे पूर्ण फॅमिलीमध्ये.
चला भेटू लवकरच, बाय. तर मित्रांनो, हे जेवण आहे बघा.
होतो आता आणि भेटू लवकर उद्या सकाळी. बाय. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडेचार वाजले आणि आम्ही पोहोचलो सोलापूर फाट्याला. चहा नाश्ता आणि फ्रेश वगैरे उतरलो होतो. अं, अजून अं, तीन ते चार रनिंग दाखवतोय अक्कलकोटला. तर बघू लवकरच जाऊ पोहोचू. हे बघा आमची बस, ही बस आहे. अजून रनिंग दाखवतो चार वाजता, जाऊया लवकर. चला बाय. तर मित्रांनो, अवधूत रेसिडन्स अशा भक्ती निवास हे इथे आम्ही थांबलो या हॉटेलमध्ये आणि हॉटेलचा परिसर खूप छान आहे. जसं आपण हॉटेलमध्ये एंट्री करतो, स्वामींचा खूप छान असा फोटो पाहायला मिळतो आपल्याला. खूप छान वाटतं पाहून. चला तर मित्रांनो, आपण आता रेडी झालो. कसं वाटतं लुक काय आजचा? बघा छान ना. तर आपण हॉटेलमध्ये पोहोचलोय, फ्रेश वगैरे झालो. मगाशी शूट नाही करता आलं कारण का थोडा पावसाचं वातावरण इथं आहे, त्यामुळे पाऊस पडून गेलाय. आणि बाकी तुम्हाला पुढचं दर्शन दाखवतो तुम्हाला लवकरच. आणि काय बोलू, शब्द सुचत नाही, आनंद होतोय खूप, खूप छान वाटतंय की अक्कलकोटला आलोय आपण. चला पुढे जाऊया. तर गाईज, आपण इथे आलोय नाश्ता करायला. हे आपले सगळे मित्र तर नाश्ता करणार आहे. नाश्ता करून झाल्यानंतर परत दर्शनाला जायचं आहे स्वामींच्या. नाश्ता येईल तुम्हाला दाखवतो. नाश्ता काय, नाश्त्याला काय काय माहित नाही काय नाश्त्याला, बट दाखवतो तुम्हाला. तर गाईज, नाश्ता आलेला आहे, इडली सांबार आहे. तर खाऊन बघतो आणि सांगतो. बाकी भेटू तुम्हाला पुढे पुढे भेटतो. चला बाय. मित्रांनो, नाश्ता एवढा खास नव्हता, म्हणजे इडली सांबार होता, बट एवढं टेस्टी नव्हता. म्हणजे सांबार एकदम ठीक होता, नाश्ता एकदम ठीक होता. तर आपण आपला प्लॅन चेंज झालाय, तर आपण जातोय पहिला गाणगापूरला. गाणगापूरला आता तिकडे दर्शन घेतल्यानंतर रात्री आपण पुन्हा अक्कलकोटला यायचंय, तिथे स्वामींचं दर्शन घ्यायचंय. त्यानंतर मग आपला पुढचा प्रवास आपण सांगतो. गोष्ट ना, इथे तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या गाड्या असतात, या गाड्यांना या गाड्यांमार्फत तुम्ही जाऊ शकता गाणगापूरला, अक्कलकोटला. तर चांगली सोय आहे इथे बऱ्यापैकी. तर त्यांचं पर पर्सन आम्हाला माहीत नाही, कारण का आम्ही श्री टूर्स ट्रॅव्हल करणं आम्ही इथे आलोय, तर त्याचा आयडिया नाही आम्हाला. तर काय आम्हाला माहिती भेटली तर मला काय माहिती भेटली याची तर नक्की तुम्हाला. तर मित्रांनो, आपण निघतोय गाणगापूरला. चला.
तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय गाणगापूरला. जवळजवळ दोन तासाचा प्रवास आहे आणि खूप रस्ता एकदम चांगला पण आहे, बेकार पण आहे, पण तरी दोन तास लागले आम्हाला पोहोचायला.
त्यांना पण घे ना.
आता पुढे बघू की दर्शनामध्ये तुम्हाला फोटोज वगैरे मला मिळते का काढायला. तर भेटले तर तुम्हाला नक्की शेअर करू व्हिडिओ. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो, गाडी पार्किंग तिकडनं केल्यानंतर तो आपला रस्ता इथून पुढे जातो आणि हा रस्ता आता पुढे असा जाणार आहे. बघा, इकडनं पूर्ण रस्ता आहे पुढे जायला. थोडासा कॅमेराचा ऍडजस्ट करून घ्या मित्रांनो जरा. हा इथून पुढे रस्ता जातो. बघूया आपण पुढे जाऊन. आता आपली मंडळी तर मागे आहे अजून, मंडळी पूर्ण मागे आहेत आपली. थोडं वेट करूया आणि जाऊया. मित्रांनो, हा रस्ता आहे, I think खूप लांब येणार आहे रस्ता, खूपच लांब आहे. बघू तरी पाच दहा मिनिटं लागतात ना जायला, दहा मिनिटाचा रस्ता आहे. बघूया, दाखवतो पुढचा व्ह्यू तुम्हाला. तर मित्रांनो, हे बघा, इथे हा बोर्ड दिसेल तुम्हाला वे टू टेम्पलचा. तिकडनं ह्या राईट साईडला जायचंय, वरती जायचंय आपल्याला. चला जाऊया वरती. बाकी तुम्हाला शूट वरती दाखवतो, कारण पूर्ण रस्ता असाच आहे. तुम्हाला वरती शूट दाखवतो. चला बाय. मित्रांनो, आपण मंदिराच्या दरवाजावर पोहोचलेलो आहे. मंदिराच्या इथे पोहोचलोय. तुम्ही बघू शकता की हे पूर्ण तर पूर्ण आपली मंडळी पण आहेत. ही पूर्ण दुकानं इथे ह्या साईडला आहेत. तुम्हाला कोणती गोष्ट घ्यायची असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. आणि हे पूर्ण समोर मंदिर आहे, समोर मंदिराचा व्ह्यू आहे. हा पूर्ण मंदिराचा व्ह्यू. आणि हल्ली अगदी पाच दहा मिनिटात लागतात मंदिरापर्यंत पोहोचायला आपल्याला. बघू पुढे जाऊया आपण लवकर.
वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णु ब्रह्मा विष्णु.
मित्रांनो, आता एक तास झाला आम्ही लाईनीमध्येच आहे. खूप मोठी लाईन आहे. अजून अं, दर्शन व्हायला अजून पंधरा वीस मिनिटं तर लागतीलच. काय बोलतो, किती वेळ लागेल?
बरोबर, पंधरा वीस मिनिटं हमखास लागणार.
अजून बघा, हे बघा, हे पूर्ण मोठी लाईन आहे, एवढी लाईन आहे, बरीच मोठी लाईन आहे. चला, आपण आता मंदिरात प्रवेश करतोय बरं का.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ.
तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं आणि अं, खूप छान दर्शन झालं. व्हिडिओ घेताना आली प्रॉपर एवढी तर घ्यायचा प्रयत्न केलाय आणि व्हिडिओ तुम्ही जरा बघा कसं वाटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यामध्ये दत्त माऊलींचं एक छोटंसं इमेज कॅप्चर झाली आहे, बघा तुम्हाला दिसते का. चला, बाकी आमचं दर्शन तर झालेलं आहे. आता आम्ही चाललोय गाडीकडे. आता हा जेवायचं पण आहे, सगळ्यात महत्वाचं भूक लागली आहे, जाम भूक लागली, तिथे जेवतो. प्रसाद घेतलाय भावाने, बघा
हा थोडा खाल्लेला पण आहे.
खाल्ला प्रसाद, एकदम मस्त प्रसाद आहे. तर तुम्हाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता आणि खूप छान दर्शन होतं इथे. धक्काबुक्की नाही होत, जास्त करून तरी नाही होत, जास्त तर नाही होत माझ्या मते तरी. बाकी मग आता आम्ही इथलं दर्शन झालंय आमचं पूर्ण. तर आता इकडून जाणार आहे अक्कलकोटला,
मध्ये जेवायला.
मध्ये थांबणार जेवायला, तर फ्रेश वगैरे होणार आहे. नंतरला अक्कलकोट भेटू अक्कलकोटमध्ये आपण. चला बाय. वा, किती नाश्त्याला आलो आता जस्ट.
जेवण.
नाश्ता तयार आहे असं लिहिलंय इथे. इथे हे काय लिहिलंय? नाश्ता तयार आहे इथे. तर नाश्ता तयार कर, नाश्ता जेवणार आहे.
तर जेवण म्हणून नाश्ताच आहे आम्हाला. तर बघूया नाश्त्यामध्ये काय आहे काय नाही आहे. चला जाऊया अक्कलकोटला आणि अं, स्वामींचं दर्शन घेऊया. खूप उशीर झाला, आता वाजले रा- साडेसात झालेले आहेत, तरी पण प्रयत्न करूया आपण, कारण खूप उशीर झाला, खूप ट्रॅफिक होते आज इथे. आणि बोलतात की मंदिर नऊ पर्यंत असेल चालू, म्हणजे मठ नऊ पर्यंत चालू असतं असं आहे काय. बघू आता दर्शन मिळतंय का आपल्याला, जाऊया चला. तर मित्रांनो, पाच मिनिटाचं रनिंग म्हणजे चालल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ दिसतं. इथून आतमध्ये गेल्यानंतर स्वामींचं मठ आहे, तर जाऊया आतमध्ये, चला. तर मित्रांनो, खूप लाईन आहे आणि तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे की साडेपाच सकाळी स्वामींची काकड आरती चालू होती, आरती होती. तर आमचा प्लॅन आहे की रात्री थांबायचं किंवा सकाळी लवकर उठून काकड आरती अटेंड करायची किंवा आरतीला उपस्थित राहायचं, कारण काय की ही गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे. आता नंबर लागला तर म्हणजे ना कठीणच आहे. कुठे जास्त वेळ थांबल्यानंतर आपल्याला जास्त अं, आरती मिळेल की नाही किंवा स्वामींचं दर्शन होईल की नाही ते पण अं, कठीण वाटतंय. पण सकाळी लवकर उठून यायचा प्रयत्न करू साडेपाच वाजता, प्रयत्न असतो सगळ्यांचाच. तर अं, काय मित्रा, लाईन काय बोलते, कसं वाटतं लाईन तुला?
फुल जाम आहे लाईन. दर्शन भेटेल की नाही याची पण काहीच गॅरंटी नाही. तरी पण बघू, बाय चान्स जर दर्शन भेटलं तर जाऊ शकतो, नाहीतर उद्या जरी भेटलं तरी, नाहीतर कॅन्सल करून नाही तर
कारण का मोस्ट ऑफ सगळे आम्ही घरातले बोलतोय की सकाळी साडेपाच वाजता जायचंय. मग साडेपाच सकाळी आरती, काकड आरती असणार आहे ना, ती अटेंड करायचा प्रयत्न चालू आहे. बघू आता कसं काय ते, तुम्हाला सांगू लवकरच.
स्वामी समर्थ जय जय स्वामी जय जय स्वामी.
फायनली मित्रांनो स्वामींचं दर्शन झालंय. खूप दोन तास लाईन मध्ये I think उभं होतो आपण रे. दोन तास म्हणताना तर एक तास आपण लाईनीत उभं होतो, पण खूप भारी वाटतंय मला तर, खूप भारी वाटतंय. आणि सॉरी की तुम्हाला तुमचा व्हिडिओ दाखवता नाही आला तुम्हाला स्वामींचं, कारण तिथे आतमध्ये आतमध्ये व्हिडिओ वाल्याला मनाई आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ नाही दाखवू शकलो.
व्हिडिओवाला मनाई नव्हती.
जेवढी मी काढू शकतो तोपर्यंत तेवढी मी काढायचा प्रयत्न केलाय, बट खूप छान वाटलं दर्शन घेऊन. तुम्ही पण नक्कीच या अक्कलकोटला, स्वामींचं दर्शन नक्की घ्या, खूप छान वाटेल. आता आम्ही चाललोय आमच्या हॉटेलवर, भूक लागली आहे आता, तर फ्रेश होऊन नाश्ता करूया जरा.
जेवायला
नाश्ता मगाशी केला ते मग थोडं गडबड झाली आहे, काय सांगू तुम्हाला, जाऊ दे टॉपिकला.
जेवायला जेवायला
पण आता आम्ही चाललोय हॉटेलवर, जेवायचंय, तिथून थोडा आराम करायचा, मग बाकी उद्या सकाळी.
चला.
तर थोड्या वेळानंतर सांगतो तुम्हाला आमचा मीटिंग काय बघा, तर आमच्या माणसाची बाकी आहेत, तर त्यामुळे भेटू. आणि हो, एक सांगायचं राहिलं की माझा आवाज तुम्हाला अजून नीट नाही येणार, कारण का <coughs> फोनची बॅटरी अगदी पाच टक्के राहिले आणि त्यामुळे माईक कनेक्ट करू शकत नाहीये, त्यामुळे थोडं तुम्ही ऍडजस्ट करावं ही विनंती. आणि भेटू लवकरच पुढे जेवायला, तोपर्यंत काळजी घ्या. मित्रांनो आम्ही पुन्हा फ्रेश झालोय, हात धुतले, तर जेवण आहे, जेवण आलेलं आहे, जेवतो आणि जेवतो, भूक लागले. भेटू उद्या सकाळी ठीक दहा वाजता भेटूया, तोपर्यंत आराम करतो. आणि उद्याचा शेड्यूल तुम्हाला सकाळी सांगतो. टायमिंगचं काही फिक्स नाही आपलं, जेव्हा जायचं निघायचं कधी, पण सकाळी दहापर्यंत निघायचा प्लॅन चालू आहे, त्याच्या आधी पण निघू शकतो लवकर. तर भेटू सकाळीच लवकर, दहा वाजता भेटू. तोपर्यंत बाय, काळजी घ्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटू उद्या, बाय.